या नभाने या भूमीला दान द्यावे, या नभाने या भूमीला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य लावे. पुण्य कोणती अशी येती फळाला, पुण्य कोणती अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे ढगळून जावे. रानकवी, निसर्गकवी नादू महानवरांच्या कवितांशिवाय किंवा ओळीशिवाय दिवसाची सुरुवातच करता येत नाही. अशा सुंदर वातावरणात आज आपण इथं बसलोय. सन्माननीय व्यासपीठ, नव्यानेच कोल्हापूरच्या पोलीस अधीक्षक पदाचा चार्ज घेतलेले माननीय योगेश कुमार गुप्ता साहेब, वेद फाउंडेशनचे सर्वेसर्वा रुद्र पाटील साहेब आणि पाटील साहेबांच्या त्यांना सहभाग म्हणजे सातत्यानं सहभाग देणारा, जसं सावित्रीबाई फुले आणखी महात्मा फुले यांची जोडी आपण म्हणतो, तशा आमच्या विद्या पाटील मॅडम आणि यांना जन्म देणारे त्यांचे तितकेच आई वडील आमचे समर्थ, या सगळ्यांना आणि तुम्ही समोर जमलेले ज्ञानसागरातील सिंपल आहे. खरं तर जास्त वेळ मी घेणार नाही, कारण मला जास्त मोटिवेशनल बोलता येत नाही. मी दिवसभर दहा दहा तास लेक्चर देतो, म्हणजे जे काही ठोकायचं येतो ते मला तोंडपाठ असतं. गेली वीस वर्ष मी तेच करतोय. त्यामुळे कसं होतं की रुद्र पाटील सरांना मी आल्याला विनंती केली की नेक्स्ट टाइम ज्यावेळी आता साहेब असतात स्टेजवर, त्यांना कामाचं तर आपल्याला किती ताण असतो माहिती आहे. साहेबांना आपल्याला पंधरा वीस मिनिटाशिवाय जास्त वेळ देता येणार नाही, त्यामुळे मी गायडन्स काही आज करणार नाही. फक्त थोडक्यात तुम्हाला मोटिवेट करेन, साहेब मोटिवेट करतील, पाटील सर तुम्हाला दिवसभर गणित आणि बुद्धिमापनचं मार्गदर्शन करतील. आणि त्याच्यानंतर जेव्हा केव्हा सर मला बोलवतील, तुमची पोलीस भरती डिक्लेअर होईल, तर मी तुमच्यासाठी मी चार तासाचं लेक्चर एक नक्की देईन सगळ्या सब्जेक्टचं. मी जाता जाता थोडक्यात सांगेन, असं स्वयं थोडं बोलेन की असं काही ठरवून आलेलं नाही. चार गोष्टी तुम्हाला युक्तीच्या सांगेन, अभ्यास कसा करा, सगळे तुम्ही पास होऊ शकता. फक्त पोलीस भरतीच नाही, तुम्ही पी एस I होऊ शकता, डी वाय एस पी होऊ शकता, I P S होऊ शकता. रोजचं न्यूजपेपर तुम्ही वाचलं पाहिजे. मी आज जसं आल्या आल्या मगाशी काही विद्यार्थी होते की न्यूजपेपर रोज वाचले पाहिजे, की बातमी तुम्ही पाठांतर करता, व्हॉट्सअपवरून येतं, टेलिग्रामवरून येतं, काही पुस्तकं येतात, आमची पुस्तकं येतात, पण तुम्ही रोजचं न्यूजपेपर पहिल्यांदा म्हणजे आजची सगळी जे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत ते मोर दॅन सिक्स्टी पर्सेंट हे फक्त रोजच्या न्यूजपेपरवरती असतं. आणि तुम्हाला सांगायला आवडेल मला की मी आज सकाळी सरांच्याकडे येताना सुद्धा सात पेपर वाचून आलेलो आहोत. सात म्हणजे टाइम्स ऑफ इंडिया असेल, लोकसत्ता असेल, सकाळ असेल, हे रोजचे पेपर मी वाचतो, तर तुम्हाला त्याचा फायदा होतो. बघा की आता मोदीजींचे दौरे वगैरे इतके असतात, तुम्ही इतका पुरस्कार, सत्तावीसवा पुरस्कार, सव्वीसवा पुरस्कार, हे पाठ करायची गरज लागत नाही. तुम्ही त्याच्यात पण तुम्ही काय करता, व्हॉट्सअपवरती वाचता. अचानक तुम्हाला विचारलं की आता मोदीजी किती देशांच्या दौऱ्यावर गेलेले सांगा, लेटेस्ट पाच देशांच्या दौऱ्यावर गेलेले, बरोबर? त्याच्यात कुठल्या शहराची चावी त्यांना दिली सांगा, ऐकू येतं का मागे? मला कुणीही सांगा कुठल्या शहर, म्हणजे तुम्हाला माहिती आहे घानाचा पुरस्कार मिळाला, ब्युनोस याचा आपला ट्रिनिडाड टोबॅगोचा पुरस्कार मिळाला, ब्राझीलचा मिळाला, पण चावी कुठल्या शहराची दिली, त्यांना गिफ्ट दिली का चावी?
कोणाला कोणी सांगू शकेल? अर्जेंटिनाचं ब्युनोस आयर्स सिटी जे आहे त्या शहराची प्रतिकात्मक चावी त्यांना दिली. असे प्रश्न आता हल्ली विचारतात, म्हणजे पोलीस भरतीला ते थोडं कमी होईल, पण आजकाल कुठलीही परीक्षा अशी कमी राहिलेली नाही. पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की अभ्यास असा काही फार मोठं वेगळं नसतं. एक विषय प्रवेश जसा असतो, घटक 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 असा अभ्यास करा आणि तुलनात्मक अभ्यास करा. म्हणजे उदाहरणार्थ आता तुम्हाला पोलीस भरती सक्सेस व्हायची स्टोरी मी सांगतो. आता सर जे काही शिकवतील गणित, बुद्धिमापन, ते तुम्ही पैकीच्या पैकी मार्क्स काढा. म्हणजे तुम्हाला सांगतो सिलेबस कसा असतो. मराठी व्याकरण तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात. वास्ट सब्जेक्ट कुठला आहे? फक्त जीएस, जे की पंचवीस मार्कासाठी भरपूर विषय आहे, बरोबर आहे ना? त्याच्यात इतिहास महाराष्ट्राचा असेल, भारताचा असेल, जगाचा असेल, भूगोल महाराष्ट्र भारत जगाचा असेल, पंचायत राज आहे, पॉलिटिकल सायन्स आहे, भरपूर आणि चालू घडामोडी आहेत. तर तुम्हाला सक्सेस व्हायची स्टोरी मी सांगतो. एक तर फिजिकल तुम्ही केलं पाहिजे चांगलं, पन्नास पैकी पन्नास मार्क्स तिथं तुम्हाला मिळालेच पाहिजे, किमान अठ्ठेचाळीस मार्क्स मिळाले. आणि राहिलेले हे जे तीन मुद्दे आहेत, गणित, बुद्धिमापन पैकीच्या पैकी मार्क्स काढा, मराठी व्याकरण किमान पंचवीस पैकी तेवीस मार्क्स काढा. म्हणजे उरलेला जो जीएसचा पॅटर्न जो आहे तो पंचवीस मार्कासाठी भरपूर आहे, तुम्हाला तो लोड होतो. लक्षात येतं का? पोलीस भरतीसाठी पंचवीस मार्काचा जीएसचा सिलेबस खूपच आहे. म्हणजे इतके काही तेरा चौदा सब्जेक्ट्स आहेत, सायन्स असेल हे असेल, मग त्याच्यात पण थोडंसं आपण काय करायचं बाबा की फिजिक्स वाचला तर तुम्ही साऊंड वाचायचं, हीट वाचायचं, काही काही युनिट्स असे विचारतात. फार काही त्याला पंचवीस हजार प्रश्न, चाळीस हजार प्रश्न, मगाशी मी सरांना म्हटलं की एकवीस हजार, बेचाळीस हजार असं काहीतरी आता मार्केटमध्ये येतं. इतकं काही वाचायची गरज नसते मित्रांनो. अगदी तुम्ही शंभर दोनशे पानांची चांगली पुस्तकं वाचलं तरी पी एस I पण होऊ शकता. त्याला असं ढीगभर पुस्तकं, मग आता मोरावाल्यांसारखं मराठीचं व्याकरणचं पुस्तक एकदा जर वाचलं तर त्याच्यावरती तुम्हाला लाखभर प्रश्न मराठीचे वेगळे वाचायची गरज नाही. म्हणजे शब्दांच्या जाती तुम्हाला परफेक्ट पाहिजे, बरोबर आहे ना? अशा पद्धतीनं तुम्ही जायला पाहिजे. आणि जीएसचा अभ्यास जेव्हा आपण करतो, जॉग्राफी वगैरे करतो, तर थोडी तुलना करायची. आपण राहतो ते ठिकाण म्हणजे फिजिकल जॉग्राफी म्हटलं तर काय असू शकतं की बाबा आपण राहतो त्या परिसरात काही डोंगरदऱ्या आहेत का, तिथं काही नदी प्रणाली आहे का, तिथं कुठलं उंच शिखर आहेत का, की महाराष्ट्र म्हटलं तर तुम्हाला कळसुबाई सुचलं पाहिजे, बरोबर आहे की सोळाशे शेहेचाळीस मीटर त्याची उंची, ते कुठल्या जिल्ह्याच्या सीमेवरती आहे. किंवा पाऊस तर आता आपण सहज असं एन्जॉय करायचा अभ्यास, बर्डन घेऊ नका. पाऊस पडतो, आंबोलीला आपण कसं म्हणतो, आंबोलीला सगळ्यात जास्त पाऊस पडतो, आगुंबेला कर्नाटकात पडतो, त्याला आपण कर्नाटकाची चेरापुंजी म्हणतो, दक्षिणेकडची मॉसिनराम आहे. असे सगळे विषय अभ्यास करताना व्यवस्थित तुम्ही पॉइंट आउट करत चला. स्वयं वाचताना थोडंसं असे, आणि हेच प्रश्न तुमच्या परीक्षेला पडतात, त्यामुळे वेगळं काही करायची गरज नसते. भूगोलमध्ये कसं असतं की डोंगर दऱ्या असतील, पीक रचना असेल, खनिज संपत्ती असेल, कृषी रचना असेल आणि त्यावर आधारित उद्योग असतात, खनिजावर आधारित उद्योग असतात, कृषीवर आधारित उद्योग असतात. आता आपल्याकडे ऊस जास्त पिकतो म्हणून साखर कारखाने असतात, कापूस पिकतो म्हणून वस्त्रोद्योग असतो आणि तो सगळ्यात मोठा. हे एकमेकाशी रिलेटेड असतं. मी तुम्हाला डिटेल ज्यावेळी लेक्चर घेईन त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी सांगत जाईल. आणि नका थोडक्यात काय करा, नकाशा वाचन रोजचं करा. तुम्ही आजपासून एक काम करा, तीस पर्यंतचे सगळे वर्ग आणि पंधरा पर्यंत संख्यांचे घन, घन संख्या कळलं ना, आणि पाढे तीस पर्यंत. एकोणतीसचा पाढा कोणाला येतो का आता? येतो का? एक तरी हात वरून देत. एकोणतीस पाढे आले पाहिजे. मला म्हणा म्हटलं तर मी म्हणणार पडा पडा पडा, सगळं आलं पाहिजे. घटनेचा सरनामा म्हटलं की लगेच पाठ पाहिजे. म्हणजे आता तुम्ही नवीन जरी असला तरी ह्या गोष्टी काही प्रियांबल म्हटलं घटनेचं की we the people, हे तुम्हाला कळलंच पाहिजे. त्याच्यावरती बरंचसं असतं, न्याय वगैरे काय असतं, ह्या गोष्टी सगळ्या त्याच्यावरती अवलंबून असतात. तर रोजचे नकाशे तुम्ही महाराष्ट्र की भारताचे कोरे नकाशे घेऊन या आणि ते नकाशे भरायचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला काय होईल की पाठांतर करायची गरज लागत नाही की किती स्टेट्स आहेत इंडियामध्ये, अठ्ठावीस घटक राज्य आहेत, केंद्रशासित प्रदेश किती आहेत, आठ आहेत, हे तुम्हाला कळलं पाहिजे. मग आपण उद्या प्रश्न येतो की what is peninsular India, म्हणजे द्वीपकल्पीय भारत काय, त्याच्यात नऊ राज्य येतात. म्हणजे किनारा लाभलेली राज्य किती आहेत आपल्याला, नऊ राज्य, बरोबर. पश्चिम किनाऱ्याला पाच राज्य येतात, पूर्व किनाऱ्याला चार राज्य येतात. ते तुम्हाला क्रम माहिती पाहिजे. आता बघा की पेपर का वाचायचा, आपल्याला इथून मागे माहिती होतं की महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटर लांबीचा किनारा लाभलाय, खरं आहे का ते? आता बदलला, आता तो आठशे सत्याहत्तर किलोमीटरचा झाला. भारताला होता सहा हजार शंभर किंवा मुख्य भूमी सोडून सात हजार पाचशे किलोमीटरचा होता, तो आता अकरा हजार किलोमीटर झाला. ही आकडेवारी तुम्हाला लेटेस्ट आली पाहिजे. लक्षात आलं का मित्रांनो? भारताचा आणि भारतातील सगळ्या स्टेट्सचं जे काही कोस्टल लाईन आहे ते आता बदललेले आहे, म्हणजे स्केल बदलल्यामुळे ती लांबी. जो महाराष्ट्राचा सेव्हन ट्वेंटी किलोमीटर्स होता तो एट डबल सेव्हन किलोमीटर्स, भारताचा सेव्हन थाउजंड फाईव्ह हंड्रेड होता तो इलेव्हन थाउजंड प्लस. असे तुम्ही ते आकडेवारी केल्या पाहिजे. काही चांगले तुम्ही म्हणजे आता कर्कवृत्त भारताच्या मध्यातून जातो, बरोबर आहे? कुठल्या राज्यातून जातं सांगता येईल का? दोनच मिनिटं घेईल तुमची. क्रमानं सांगा मला, क्रमानं. सर जरा मार्कर आहे का? एकच शब्द लिहून दाखवतो तुम्हाला, एक मी शब्द लिहून दाखवतो पाठ. मला दिसतो का तो? मी एक शब्द लिहिला, पहिली पहिली अक्षर गुराम छ सहा पत्रे मी, आठ अक्षर आहे. मग तुम्हाला प्रश्न असे येतात, कर्कवृत्त भारताच्या मध्यातून जातं, बरोबर आहे का? पहिलं सेकंड सेंटेन्स काय? कर्कवृत्त भारताच्या मध्यातून जातं. किती राज्यातून जातं? आठ राज्यातून जातं. मग आता उद्या तुम्ही जर एमपीएससी मेन्स किंवा युपीएससी प्रिलिम वगैरे दिला तर असा प्रश्न येतो की कर्कवृत्त भारतातील ज्या राज्यांमधून जातं त्यांचा पश्चिमेकडून पूर्वेकडे असलेला योग्य क्रम ओळखा, असं येईल की नाही? मग तुम्हाला क्रम ओळखायला हे शब्द पाठ पाहिजे. मग हे काय? गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र येतं का नाही? काय? मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोराम. तुम्हाला कशाला पाठांतर करावं लागतं? हे नकाशे तुम्ही पाठ करा. मला आता तुम्ही असं दिवसभर बोला म्हटलं तुम्ही हलणार नाही, मी तुम्हाला किमान चोवीस तास इथं मी बोलू शकतो, असंच काहीतरी तुम्हाला सांगू शकतो. किंवा हे बघा, आता हे तुम्हाला वेगळं सांगतो, कुणी सांगेल काय? हे एक साधा शॉर्ट फॉर्म तुम्हाला सांगतो. एक शब्द परत मी लिहिला, दृश्य ग्रावी गुजस किसा. काय लक्षात येतं तुम्हाला? ती महात्मा फुले यांनी लिहिलेली पुस्तक आहे. तृतीय रत्न, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, ब्राह्मणांचे कसब, पुढे काही विद्या खात्यातील पंतोजी, गुलामगिरी, शेतकऱ्याचा असूर, सत्सा, इशारा, सार्वजनिक सत्यधर्म. प्रश्न येतात, महात्मा फुले यांनी लिहिलेलं पहिलं पुस्तक कोणतं? तृतीय रत्न. महात्मा फुले यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेला शेवटचा ग्रंथ कोणता? सार्वजनिक सत्यधर्म. असे भरपूर भरपूर प्रकारे तुम्हाला मी नक्की येईन त्या दिवशी आवडेल. मी जास्त वेळ आता घेत नाही, कारण कसं आहे की आपल्या सरांचा वेळ खूप महत्वाचा आहे आणि आता सरांना अभ्यास करायचा नाही. Sir already I P S आहे. सर तुम्ही सर तुम्ही कोल्हापुरात आला, आम्हाला इतकं छान वाटतं. खरं तर इतकं इतक्या उच्च पदावर जाऊन इतकं डाऊन टू अर्थ हे पहिल्यांदा शिका मित्रांनो. Even the highest tower of the world, even the highest tower of the world begins from the earth. सरांच्याकडे बघून ह्या वाक्याची प्रचिती आली. इतक्या मोठ्या पदावर जातात, कारण बघा की बारावी फेल तुम्ही बघितला, मनोज कुमार शर्मा साहेब आपल्याकडे होते, म्हणजे बारावी सगळ्या विषयांना फेल असून साहेब I P S झाले. आपण पोलीस भरती करतोय, कॉन्स्टेबलसाठी तयारी करतोय, तुम्ही I P S साठी का तयारी करताय? म्हणजे रुद्र पाटील सर इतकं गणितचे मास्टर आहेत सर, तुम्ही ते पण विजन त्यांना द्या की त्याच्या पुढे जाऊ द्या. तुम्ही एक रोजीरोटीसाठी म्हणून सुरुवातीला करा, पण त्याच्या पुढे तुम्ही जा. एम्स नेहमी मोठे पाहिजेत. तर सर पंजाब आणि महाराष्ट्राचं नातं तर खूप वेगळं आहे. संत नामदेवांपासून आम्ही बघितलं आहे, म्हणजे घुमानमध्ये संत नामदेव तिकडे गेलेले होते, गुरुबारीमध्ये कितीतरी म्हणजे अभंग आपल्या नामदेवांचे तिकडे आहेत, बरोबर आहे का नाही? आणि त्यामुळे पंजाब महाराष्ट्र हे एक सुद्धा चांगला योगायोग आहे. सर योगायोगाने इकडे आलेले आहेत आपल्या पतियाळ्यामध्ये. सर हे प्रश्न तुम्हाला कळेल, पतियाळा म्हणजे स्पोर्ट्स सिटी आहे, होय की नाही? अमृतसर आहे, कितीतरी असे तुम्हाला अभ्यास करता येतात. आणि बघा समोरच्या व्यक्ती अशा आहेत त्यांच्याकडून भरपूर प्रेरणा आपल्याला घेता येऊ शकतात.
थोडंसं रुद्र पाटील सरांच्या विषयी, सर तुम्ही गेली दहा वर्ष हा जो व्याप चांगला सांभाळलेला आहे, तर हे सोपं नसतं हे टास्क, म्हणजे मला हे जमलं नाही की इतकं मुलांच्या बरोबर मी लिहितो, रात्रभर बसून लिहितो, पण हे तुमच्याकडे इंटरॅक्टिव्ह इतकं रोजचे क्लासेस घेणे करणे फार एक वेगळंच होतं.